आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
म्हैसाळ योजनेचे पाणी जत पूर्व भागात दाखल. जत पूर्व भागातील सोन्याळ, लकडेवाडी, उटगी, माडग्याळ, जाडरबोबलाद या सहा गावात विस्तारित म्हैसाळ योजनेचे पाणी मायथळ येथील मुख्य कालव्यातून माडग्याळ ओढपात्रात पोहोचले. ऐन भीषण दुष्काळी परिस्थितीत आमदार विक्रम सावंत यांच्या आदेशानुसार म्हैसाळ योजनेतील पाणी आल्याने ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे. म्हैसाळ योजनेतून पूर्व भागातील गावांना पिण्याचे व शेतीला पाणी देण्यात येणार आहे. तसेच दोड्डी नाला प्रकल्पात दहा पॉईंट चार चार दशलक्ष घनफूट पाणीसाठा आहे. आठवडाभरात पाणीसाठा संपणार होता. पाणीसाठा कमी झाल्याने पूर्व भागातील ज्या गावांना चोवीस हजार क्षमतेच्या टँकरने पाणी पुरवठा होता तो मोठे टँकर बंद करून शेगाव तालुक्यातून पाणी पुरवठा सुरू होता. अंतर जास्त असल्याने टँकर होत नसल्याने पाणी टंचाई निर्माण झाली होती. भीषण पाणी टंचाई लक्षात घेऊन आमदार विक्रम सावंत यांनी तातडीने म्हैसाळ योजनेतील अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेतली होती. या बैठकीत म्हैसाळ अधिकाऱ्यांना तातडीने ज्या गावात भीषण पाणी टंचाई आहे अशा गावात तातडीने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात आदेश दिले होते. त्यानुसार माडग्याळ, सोन्याळ, लकडेवाडी, उटगी, जाडरबोबलाद या गावात पाणी माडग्याळ ओढ्यातून सोडले आहे. दोड्डीनाला तलावात लवकरच पोहोचणार आहे. पाणी आल्याने परिसरातील सहा गावातील शेतकरी व नागरिकांनी समाधान व्यक्त करून जल्लोष केला.
जत तालुक्यात दिवसेंदिवस दुष्काळाची दाहकता आणि पाण्याची दाहकता मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आज जत तालुक्यात जवळजवळ पंच्याण्णवच्या आसपास टँकर सुरू आहेत आणि ह्या टँकर भरण्याच्या दृष्टिकोनातून म्हैसाळ विभागाला वारंवार त्याचा पाठपुरावा करून तीन ठिकाणचे तलाव भरण्यासाठी प्रामुख्यानं आग्रह धरला होता. त्यात बिरनाळ, त्याच्यानंतर येळवी आणि दोड्डनाला. आज कालपासून दोड्डनाल्यात पाणी सुरू आहे, पण ते पाणी सुरू असताना आज दोड्डनाल्यात सगळ्यात मोठ्या प्रमाणावर पूर्व भागातले टँकर भरणी ब भरती चालू आहे. त्यामुळं या तालुक्यातली जी पूर्व भागातली पाण्याची जी दाहतक दाहकता आहे ती दाहकता ओळखून वारंवार म्हैसाळ विभागाकडं पाणी पाण्याची मागणी करून या ठिकाणी तलाव आज प्रामुख्यानं चाळीस ते पन्नास टक्के भरून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी जलसंधारण विभागाकडून वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून आज तालुक्यातले लघु पाटबंधारेसाठी दुरुस्तीसाठी आणि त्याची पी डी एन पाईपलाईन करण्यासाठी आपल्याला जत तालुक्यातल्या एकूण सहा तलावासाठी पंचवीस कोटी पंचेचाळीस लाख, त्याचबरोबर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे जवळजवळ हे पाच बंधारे दुरुस्ती करण्यासाठी आणि त्याची पी डी एन फाईल pipeline करण्यासाठी एकोणीस कोटी एकतीस लाख आणि खास करून जो आपल्या तालुक्यातला मोठा मध्यम प्रकल्प संख प्र प्रकल्प म्हणून ओळखला जातो, त्या मध्यम प्रकल्पाच्या अंतर्गत येणारे बत्तीस किलोमीटरची जी काही कॅनॉल आहे तो कॅनॉल दुरुस्ती करण्यासाठी चोपन्न कोटी असे जवळजवळ नव्याण्णव कोटीच्या आसपास या जलसंधारण विभागाकडून आज वेळोवेळी पाठपुरावा करून आज या आपल्या तालुक्यातली पाण्या पाणी साठवण क्षमता वाढवण्यासाठी हा प्रयत्न या निमित्तानं करण्यात आला. आज जलसंधारण विभागाकडून ज्या पद्धतीनं निधी आपल्याला मिळाला ती निधी विचारात घेऊन त्या लोकांशी चर्चा करून योग्य त्या कामाचं नियोजन करून या तालुक्यातली जी तलावांची को कोल्हापूर पद्धतीची बंधारे असतील, त्याचबरोबर लघु पाटबंधारे असतील, मध्यम मध्यम प्रकल्प असतील, या प्रकल्पांच्या अंतर्गत पाणी साठपा करण्यासाठी हा मोठा पाणी साठपा तयार व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे.